नमस्कार. जानकी ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश तुम्ही काही करा आणि त्या पार्वतीला पहिल्यांदा घराबाहेर काढा. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी तू काय बोलतेस, तुला कळतंय का? अगं जरा विचार कर, मी तिला असं घराबाहेर काढू शकत नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश तुम्हाला समजत नाही का, यामुळे सुमित्रा आईला किती त्रास होतोय याचा तरी विचार करा. आणि ऋषिकेश ती बाई खोटं बोलते. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, तुझ्याजवळ काही पुरावे आहेत? तुझ्याजवळ काही पुरावे असतील तर तू माझ्याशी बोल. एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, ती माझी आई आहे, त्यामुळे तिच्याबद्दल असं बोललेलं मी अजिबात सहन करणार नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच हादरलेली असते. तेवढ्यात ऋषिकेशचं लक्ष दरवाजाकडे गेलेलं असतं आणि ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी जोपर्यंत तू हे सिद्ध करत नाहीस की ती पार्वती आई नाही तोपर्यंत तिच्याबद्दल एकही अपशब्द बोलायचा नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऋषिकेश तुम्ही असं काय करताय? ऐश्वर्याला हे ऐकून खूपच आनंद झालेला असतो. ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, अगदी योग्य तिथे ठिणगी पडली आहे. खरं सांगायचं तर मला यांच्यातच भांडणं लावायची होती. आता भांडणं तर यांची सुरू झालेत म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. आता काही झालं तरी ह्यांची भांडणं मात्र मिटायला नको, ही ठिणगी अशीच पडायला पाहिजे. आणि ऐश्वर्या तिथून निघून गेलेली असते. ऐश्वर्या निघून गेल्यानंतर ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी ती ऐश्वर्या आपलं सर्व बोलणं ऐकत होती. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश मला पूर्णपणे खात्री आहे, जर का आपल्या सर्व गोष्टींसाठी कुणी कारणीभूत असेल तर ही ऐश्वर्याच आहे. त्या ऐश्वर्यानेच या बाईला आणलंय आणि ही सगळी कारस्थानं रचले. प्लीज ऋषिकेश प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. खरं सांगू का जानकी, मला पूर्णपणे खात्री आहे की ही बाई माझी आई असूच शकत नाही. आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे. या ऐश्वर्याला गाफील ठेवून आपल्याला सगळी कारस्थानं रचायला पाहिजेत. ही ऐश्वर्या जर का गाफील राहिली तरच आपण सगळी कारस्थानं करू शकतो आणि त्यासाठी आपल्याला दोघांना भांडत राहिलं पाहिजे. आपण दोघं एक आहोत पण दाखवायचं मात्र तिच्या विरोधात आहोत असंच. तिला जसं पाहिजे तसंच आपण वागायचं, आपण दोघं भांडतच राहायचं. हे ऐकून मात्र जानकी बोलते, वा ऋषिकेश, माझ्यासोबत राहून राहून तुम्ही सुद्धा प्लॅन आखायला लागलात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अच्छा म्हणजे तुझ्यासोबत राहून राहून मी प्लॅन आखायला लागलो का? बरं बरं ठीक आहे, बरं चांगलंच आहे ते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझी ही गोष्ट आवडलेली नाही.
तू शांततेने कशी काय राहू शकते जानकी? शांततेने राहू नकोस, काहीतरी करायला पाहिजे. तेव्हा जानकी बोलते, मी शांत नाहीच, मी त्या पार्वतीबद्दल सगळी माहिती काढायची सुरुवात केली आहे. आता नाही ना त्या पार्वतीला या जानकी रणदिवेचा हिसका दाखवला तर नावाची जानकी ऋषिकेश रणदिवे नाही. तर इकडे ऐश्वर्या खूपच खुश असते. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या काय झालं, तुम्ही एवढ्या खुश का आहात? तेवढ्या तिथे आजी आलेली असते. आजी ऐश्वर्याला बोलते, हे बघ ऐश्वर्या, मला माझ्या सुमित्राचं दुःख बघवत नाही. खरं सांगू का ऐश्वर्या, मला माझ्या सुमित्राचं दुःख नाही ग बघवत. अगं तिच्या डोळ्यातील ते पाणी मला नाही सहन होत. आपण तिला सांगूया का की आपण एवढं सगळं थांबूया? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, अहो आजी काय बोलताय तुम्ही, एवढं सगळं आपण केलं कशासाठी? या सर्व गोष्टींसाठीच ना, आणि तुम्ही असं बोलताय? अहो आजी जरा विचार करा, जर का तुम्ही असा विचार केला तर काय करायचं? मला तर समजतच नाही की काय करावं ते. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, पुरे झालं, मला तर आता कुणाशीच काही बोलायचं नाही. आता हा विषयच इथल्या इथे थांबूया आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करूया. तेवढ्यात मात्र सारंग बोलतो, ऐश्वर्या तुम्ही खुश का होता? त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, खरं सांगू का सारंग, मी खुश का होतो ते? नाही सांगतेच. सारंग तुम्हाला माहिती आहे का, अहो ती जानकी आणि त्या ऋषिकेशमध्ये एवढी भांडणं झालेत, एवढी भांडणं झालेत की बघावीशी वाटतायत. खरं तर मला ऐकायला खूप मजा येत होती, पण काय करणार, जास्त वेळ मी तिथे थांबू शकत नाही ना. त्यावेळेला सारंग बोलतो, तुम्हाला खरंच वाटतं या सगळ्या गोष्टींचा नीट प्रभाव पडेल? तुम्हाला खरंच वाटतं जानकी वहिनी सहजासहजी हे घर सोडून जाईल आणि ऋषिकेश दादा जानकी वहिनीला या घरातून जाऊ देईल? म्हणजे माझ्या आईने जेव्हा जानकी वहिनीला घरातून बाहेर काढण्याचा निर्णय घेतला तेव्हा ऋषिकेश दादा स्वतः ऋषिकेश दादा जानकी वहिनीच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, हो, कारण तुमची आई ही सावत्र आई होती आणि इथे स्वतःच्या सख्या आईचा प्रश्न आहे, त्यामुळे ऋषिकेश कधीच जानकीचं ऐकणार नाही, तो जानकीला स्वतः बाहेर पाठवेल. तेव्हा मात्र सारंग बोलतो, मला नाही असं वाटत, कारण ज्या दादा वहिनींना मी ओळखतो ना ते दादा वहिनी कधी असे वागूच शकत नाहीत याची मला पूर्णपणे खात्री आहे. तुम्ही कितीही काही म्हणा तरीसुद्धा माझा पूर्णपणे विश्वास आहे, दादा वहिनी असं कधीच वागणार नाहीत, ते एकमेकांशिवाय कधीच राहू शकत नाहीत. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हे मी तुम्हाला दाखवेन करून, मी त्या दोघांच्यात अशी काही दरी निर्माण करेन की ते कधीच त्या ह्याच्यातून बाहेरच पडणार नाहीत, तुम्ही बघाच. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच घाबरलेला असतो. ऋषिकेश इकडे जानकीला म्हणत असतो, जानकी आपण काय करायचं? त्यावेळेला जानकीला एक फोन आलेला असतो आणि जानकी सगळी काही माहिती स्वतःच्या मोबाईलवरती पाठवायला सांगते.
जेव्हा ती माहिती मिळते तेव्हा ती ऋषिकेशला दाखवते आणि ऋषिकेशला दाखवल्यानंतर ऋषिकेश बोलतो, चल एक घाव दोन तुकडे झालेच पाहिजेत, आता शांत बसायचं नाही, आता वेळ आली. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठमोठ्यानी, ओ पार्वतीबाई बाहेर या. तेव्हा मात्र पार्वती बाहेर आलेली असते. तेव्हा पार्वती ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश अरे असं काय करतोस बाळा, मी तुझी आई आहे, तुला जन्म दिलाय मी आणि तू असं कसं काय वागू शकतोस? ऋषिकेश प्लीज बाळा माझ्याशी असं वागू नकोस. अरे तुझ्या तोंडून स्वतःच्या आईचं नाव घेतोस तू, अरे किती यातना होत असतील मला याचा विचार तरी कर. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, बस झाला तुमचा ड्रामा, तुमचा मिलोड्रामा आहे ना तो तुमच्याजवळच ठेवा, मला दाखवायचा नाही. आणि एक गोष्ट पूर्णपणे डोक्यात फिट करा, माझी फक्त एकच आई जिने मला लहानाचं मोठं केलं, जिने माझ्यावरती संस्कार केले, जिने मला माझी ओळख तयार करण्यासाठी मदत केली, आणि तीच आई म्हणजे सुमित्रा आई, बाकी कोणी नाही. आणि तिच्याशिवाय मी दुसऱ्या कोणाचा आई म्हणून विचार नाही करू शकत. मान्य आहे माझ्या आईने मला जन्म दिला असेल, पण माझ्यावरती संस्कार, मला लहानाचं मोठं, माझी दुखणी सगळी माझ्या या आईने काढलेत. आणि जर का माझी आई खरोखर तुम्ही असतात ना तर मी तुम्हाला माफसुद्धा केलं असतं, या घरात ठेवलं सुद्धा असतं, पण सुमित्रा आई एवढा मान तुम्हाला कधीच दिला नसता. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, ऋषिकेश दादा तुम्ही असं काय बोलताय? तेव्हा मात्र ऐश्वर्याच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली ऋषिकेश मारतो आणि ऐश्वर्याला बोलतो, तुझं तोंड गप्प कर, मुळात तुझ्या तोंडाजवळ मला लागायचंच नाहीये. काय आहे ना ऐश्वर्या, एक नंबरची घाण आहेस तू, घाण, जी आमच्या घरात आलेस. ऐश्वर्या तुझ्यासारख्या कारस्थानी बाईला या घरातून हकललंच पाहिजे, पण काय करणार, आमचंच नाणं खोटं ना, म्हणून आम्हाला तुला सहन करावं लागतं. पण सारंग मला खरंच कमाल वाटते, स्वतःच्या आईचं दुःख तुला कळत नाही, तुझ्या बायको जसं सांगेल तसं तालावरती नाचतोस, बायकोचा बैलच आहेस म्हणा. पण ह्या तुझ्या आणलेल्या नाटकी बाईला, नौटंकी बाईला आत्ताच्या आता घराबाहेर काढायचं आणि सोबत तुझ्या बायकोला सुद्धा सारंग, नाहीतर हा ऋषिकेश काय करेल तुला माहितीच आहे. तेव्हा मात्र सारंग घाबरतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ही पार्वती आणि ऐश्वर्या कायमचं घरातून जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.